Ulhasnagar महानगरपालिका हद्दीत प्रभाग समिती क्रमांक 1 मध्ये नव्याने रुजू झालेले सहाय्यक आयुक्त म्हणून कार्यरत असलेले अजय साबळे टीकेचे धनी झाले आहेत. प्रभाग समिती क्रमांक 1 हद्दीत असणारे अनधिकृत बांधकामांवर कारवाई करणे, रस्त्यांवरील खड्डे बुजवणे, धोकादायक इमारतींना नोटीस बजावणे, धोकादायक ठरत असलेल्या झाडांच्या वाढलेल्या फांद्या छाटणे या अनेक समस्यांच्या बाबतीत वारंवार तक्रार देऊन सुद्धा कोणत्यातरी दबावाखाली किंवा जाणीवपूर्वक अजय साबळे हे काम करत नसल्याचा आरोप मनसे पदाधिकारी मैनुद्दीन शेख व त्यांच्या सहकाऱ्यांनी केला आहे. शासकीय कर्मचारी म्हणून नियुक्त झाल्यानंतर शहरातील करदात्या नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करायचे सोडून सहाय्यक आयुक्त अजय साबळे हे जाणीवपूर्वक या समस्यांकडे डोळेझाक करून कुठेतरी अनधिकृत कामांना पाठीशी घालत असल्याचा घणाघाती आरोप मैनुद्दीन यांनी अजय साबळे यांच्यावर केला आहे. महानगरपालिका असलेल्या उल्हासनगर शहरात असे अधिकारी येत असतील तर आम्ही अशा अधिकाऱ्यांना शहरात थारा देणार नाही. प्रभाग समिती हद्दीतील समस्या सोडविणारा अधिकारी आम्हाला हवा आहे. या समस्यांकडे डोळेझाक करणारा अधिकारी मुद्दामून त्याच्या कामकाजात कसूर करत असेल तर आम्ही त्याला आमच्या पद्धतीने धडा शिकवू, असा इशारा मैनुद्दीन शेख यांनी दिला आहे.
शासनाकडून आलेले प्रतिनियुक्तीवर आलेले अजय साबळे हे प्रभाग समिती 1 मध्ये सहाय्यक आयुक्त म्हणून कार्यरत आहेत. शासनाकडून आलेले अधिकारी आमच्या प्रभाग समितीमध्ये आले याचा आम्हाला खूप आनंद झाला. परंतु हे साबळे साहेब त्यांना रस्त्यांवरील खड्ड्यांचा विषय असू द्या, धोकादायक झाडांच्या फांद्या असू द्या, धोकादायक मालमत्ता असतील त्यांना नोटीस द्या, त्यांना डिमॉलिश करा असं आम्ही त्यांना वारंवार निवेदन देतो. परंतु त्या कोणत्याच समस्येकडे त्यांचं लक्ष नसतं. त्यांचं हो मी कारवाई करतो, कारवाई करणार आहे, कारवाई 100% करू असं ते आम्हाला सांगतात, म्हणून कारवाई काही करत नाहीत. डीमार्ट ते खेमानी त्या रस्त्यावर RCC पद्धतीचं अनधिकृत बांधकाम सुरू आहे. तसंच प्रभाग समिती क्रमांक 1 मध्ये सर्रासपणे असे RCC बांधकामं सुरू आहेत आणि त्या सर्व बांधकामांकडे बांधकामाची माहिती अजय साबळे यांना असताना सुद्धा अद्यापर्यंत त्यांना नोटीस सुद्धा दिली गेली नाही. आणि आपण त्यांच्या निदर्शनास आणून देतो की साहेब हे चुकीचं चालू आहे, तुम्ही कारवाई करा, किंवा या रस्त्यावरील खड्डे असतील, ज्या काही समस्या असतील प्रभागातल्या, प्रभाग समितीमधल्या, अशा कोणत्याच समस्येकडे ते लक्ष देत नाहीत. सामान्य गरीब समजा फुटपाथवर कोणी बसलेलं असेल, भाजीवाले भाजी विकत असतील, त्यांना त्रास देतात, त्यांना हुसकवतात, त्यांना त्रास दिला जातो, त्यांना उठवून लावतात, त्यांचे झोपडे उद्ध्वस्त करतात. परंतु धनदांडग्यांचे जे RCC मोठ्या 3-4 माळ्यांचे RCC असतात त्या RCCवर कसली कारवाई होत नाही. श्री अजय साबळे हे शासनाकडून आलेले अधिकारी आहेत. त्या गोष्टी तरी त्यांनी लक्ष त्या गोष्टीकडे तरी लक्ष दिलं पाहिजे की मी शासनाकडून आलेलो आहे, मला ह्या चुकीच्या गोष्टींच्या विरोधात काम करायचं आहे. त्यांना ते काहीच कळत नाही, त्यांच्या निदर्शन नाही आणि ते ऐकूनही घेत नाही कोणाचं. महाराष्ट्र शासनाकडून आलेले अधिकारी, मंत्रालयातून आलेले अधिकारी, त्यांना ते जर कोणाच्या दबावाखाली काम करत असतील तर मग संपला विषय, मग शहरात कोणती कामं होणारच नाहीत आणि मग सामान्य नागरिकांनी दाद मागायचे कोणाकडे? सन्माननीय आयुक्त मॅडम हे म्हणजे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, ते IAS अधिकारी आहेत, त्यांनी ह्या गंभीर विषयाकडे लक्ष द्यावे. आणि समजा अनधिकृत बांधकामाचा विषय असेल, रस्त्यावरील खड्ड्यांचा विषय असेल, ज्या काही जनसामान्यांना भेडसावणाऱ्या समस्या असतील त्या समस्या सोडवणाऱ्या अधिकाऱ्यांची नियुक्ती केली पाहिजे. त्या समस्या बघून डोळेझाक करणारे अधिकारी या प्रभाग समितीमध्ये चालणार नाहीत. आणि समजा असे अधिकारी ते आपल्या कर्तव्यात ते कसूर करत असतील तर अशा अधिकाऱ्यांना आम्ही आमच्या पद्धतीने धडा सुद्धा शिकवू.